हाय, हॅलो, नमस्कार. कशात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत दाल तडका, रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा किती सुंदर आपला दाल तडका झालेला आहे, खूप टेस्टी झालेला आहे. तडका पण खूप छान झालेला आहे. बघा अप्रतिम वाटतोय. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2 मोठे चमचे आपण मसूर डाळ आणि 2 मोठे चमचे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. मग असं कुकरला आपण आता ते लावून घेऊया. एक टोमॅटो घेतला, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. बघा शिटी करून घेतल्या आपण. आता एक छोटा कांदा आपण चिरून घेऊया बारीक. कोथिंबीर चिरून घेऊया बारीक. आता आपल्याला तडक्यासाठी आपल्याला लसूण आहे ते बारीक चॉप करायचे आहेत. मग अशा प्रकारे आपण तडक्यासाठी बारीक चॉप करून घेतले लसूण. आता अद्रक लसूणची पेस्ट आहे ती. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, एक कांदा छोटा बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घेऊया. तडक्यासाठी आता हे बेडगी लाल मिरची घ्यायची आहे आणि बारीक आपण चॉप केलेला लसूण फक्त हे तडक्यासाठी घ्यायचं आहे. बघा डाळ आपण इतपत शिजवायची, डाळ पूर्ण शिजवायची नाही, अशी पूर्ण मऊसूद डाळ करायची नाही. बघा कढई ठेवूया, त्यामध्ये आता तेल टाकूया. आता पहिला कांदा टाकूया. कांदा चांगला आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये.
अद्रक लसूणची पेस्ट टाकूया आपण. ती पण तेलामध्ये चांगली फ्राय करून घेऊया. त्यानंतर आता टोमॅटो टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया त्यामध्ये. आता आपण धने पावडर टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेली आहे पाव चमचा, पाव चमचा धने पावडर टाकली, पाव चमचा आता हळद टाकूया आणि कोथिंबीर टाकूया वरतून. त्यानंतर त्यामध्ये आता आपण जी डाळ आहे ती टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया त्यामध्ये. बघा चांगली अशी उकळ आली. आता आपण तडका देऊया. हा तडका हा खूप छान झाला पाहिजे. त्याच्यामध्ये तेल टाकलं आपण 2 मोठे चमचे, बटर टाकलं. आता आपण बारीक चॉप केलेला जो लसूण आहे तो टाकूया. लसूण हा चांगला लालसर होऊ द्यायचा आणि त्यानंतर ह्या आपण मिरच्या घालायच्या आहे. बेडगी मिरची आहे ती पण त्या तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आणि गॅस बंद करून मग त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तिखट टाकणार आहे. आणि तडका हा खूप चांगला झाला पाहिजे तरच त्या दाल तडक्याची चव प्रॉपर येते. म्हणून लसूण छान आपला लालसर झाला पाहिजे. बघा किती सुंदर वाटतंय. आता वरतून आपण गार्निशसाठी कोथिंबीर टाकूया. बघा दाल तडका आपला रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी या जेवायला. बाय, धन्यवाद.